कसे काय मंडळी, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हेच देवाचरणी प्रार्थना आहे. हा जो रेसिपी बनवला आहे, खरं सांगायचं म्हटलं तर मी पहिल्यांदा माझ्या मनानंच बनवले. मला कुठलीही रेसिपी नवीन नवीन ट्राय करायचा फार आवडतो. तर हा असेच झाला, पण नंतर यूट्यूबवर बघतो की हाच ह्याचा पण रेसिपी आहेच. असू दे, आता केलं तर थोडं माझं मनाचं जे आहे आपल्या बरोबर शेअर करावं असं वाटलं. तर झालं असं, मी फक्त आमटी आणि भेंडीची भाजी बनवणार होतो. भेंडी स्वच्छ करत होतो की आता किडकच निघाले. तर आता अर्ध्याचं भाजी काही परवडणार नाही, तर ह्याचा विचार असं केला आहे. पहिल्यात आधी दोन किंवा तीन इंचाचे भेंडी कापून घेतले आणि ते तेलामध्ये मस्त तळून घेतले खरपूस होऊपर्यंत. एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये जिरा, बारीक कापलेली हिरवी मिरची, कापलेले कांदे आणि आलं लसूणचा पेस्ट ह्याच्यामध्ये घालून छान असं तेलामध्ये परतून घेतले. कांद्याचा कच्चापणा तेलामध्ये छान असे कमी व्हायला पाहिजे, म्हणजे निम्म कांदे भाजले पाहिजे. मग त्याच्यामध्ये हळद आणि गरम मसाला घालून घ्यायचा. तेलामध्ये छान परतून झाले की मग त्याच्यामध्ये बारीक कापलेले टोमॅटो ह्याच्यामध्ये मी घालून घेतले आहे. टोमॅटो पण तेलामध्ये छान असं थोडेसे नरम होऊपर्यंत तिकडेच सोडायचा. भेंडी थोडी जास्त वेळ लागतो फ्राय होण्यासाठी, म्हणजे त्याचा कच्चा पण पूर्ण जायला पाहिजे. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे तेवढं पूर्ण लाल रंग होऊपर्यंत त्या खरपूस भाजून घ्यायचा. आता आपली इकडं फोडणी पण पूर्ण तयारी झाली आहे. मग पूर्ण सगळे नरम हो झाले की त्याच्यामध्ये तिखट आणि सांबार मसाला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आपण सांबार मसाला कुठला पण वापरला तरी चालते, घरगुती असू दे किंवा कुठल्या कंपनीचा वापरलं तरी पण चालते. माझ्याकडे तर सुहाना सांबार मसाला होता. इकडे माझ्याकडे शिजलेले पहिलेचे डाळ होते, तेच ह्याच्यामध्ये घालून घेतले. डाळ घालून सगळं मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घेतले. मग थोडीशी त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. मी पहिल्या आपल्याला सांगितलेच होतं की माझं हे फक्त अचानक ठरलेला प्लॅन आहे. म्हणजे आपण डाळ बघू शकता, पहिले शिजवलेले डाळच होत होता. डाळ, फोडणी आणि मसाले सगळे एकजीव करून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये खरपूस तळलेला भेंडी घालून घ्यायचा. भेंडी जर आपण कच्चा भाजला असेल तर ह्याच्यामध्ये थोडीशी चिकटपणा येऊ शकतो, म्हणून पूर्ण खरपूस भाजून घेतले की आपली डाळचा टेस्ट मस्त येतो. डाळमध्ये थोडीशी पहिल्या आधीच मीठ घालून घ्यायचा. मग एक झाकण घालून एक उकळी आणून द्यायचं. मग आपली इकडं दाल तयार आहे. आपण चपाती, भाकरी आणि भातासोबत पण खायला मस्त आणि चविष्ट लागतो. आपण एकदा नक्की ट्राय करा, आपल्याला नक्की आवडेल. ज्यांना कोणाला भेंडी आवडत नाही त्यांनी पण आपल्याला अनेकदा मागून खातील असे माझी गॅरंटी आहे. वरती थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करून घ्या. आमच्या घरातल्या माणसांना इतकं आवडलं की तीन दिवसात अनेकदा बनवून खाल्लो. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.